रक्षा खडसे यांना शपथविधीसाठी बोलवणं हा माझ्यासाठी आनंदाचा क्षण असल्याची भावना एकनाथ खडसे यांनी व्यक्त केली आहे पाहूया त्यांनी नेमकं काय म्हटलंय माझ्या आयुष्यामध्ये जे अनेक आनंदाचे क्षण आले त्यामधला अत्यंत आनंदाचा क्षण हा आज मी उपभोगतो आहे मला आनंदाचे असून आवडले जात नाहीये गेल्या अनेक वर्ष केलेल्या परिश्रमाचं हे फळ आहे सर्वांच्या आशीर्वाद रक्षातेच्या पाठीशी आहे आणि या ठिकाणी रक्षातेना शपथ बरोबर घेऊन आज एक सर्वात मला आनंद आहे आपल्या भागासाठी या महाराष्ट्राच्या सगळ्या देशासाठी तिचं योगदान निश्चित राहील असा मला विश्वास आहे सर्व परिवाराच्या आशीर्वाद त्याच्यावरतीचे आहे आमच्या मतदारांनी तिसऱ्यांदा विश्वास दाखवला आणि जर दिल्लीपर्यंत पोहोचवला त्याबद्दल मतदारांचे मी आभार मानतो ini ini akan dan ini